मंडळी, मुख्यमंत्री पदासाठी आग्रही असलेल्या एकनाथ शिंदेंना निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदावरील दावा सोडावा लागला. त्यानंतर गृह खात्याचा आग्रह शिंदेंनी केला, मात्र ते खाते देखील त्यांना मिळाले नाही. आता पालकमंत्री पदाबाबत देखील एकनाथ शिंदे इच्छुक पूर्ण होताना दिसत नाही. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावर एकनाथ शिंदेंनी दावा केला होता. नाशिकचे पालकमंत्रीपद गिरीश महाजन तर रायगडचे पालकमंत्रीपद आदित्य तटकरे यांच्याकडे होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या दोन्ही जागांवरील पालकमंत्रीपदाला स्थगिती दिल्याने शिंदेंची इच्छा पूर्ण होणार अशी चर्चा होत्या. मात्र भाजपाच्या दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांनी एकनाथ शिंदे यांना धक्का देत नाशिकचे पालकमंत्रीपद शिवसेनेस देण्यास स्पष्ट नकार दिल्याची माहिती आहे. नाशिकमध्ये 3 वर्षानंतर सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. त्यामुळे नाशिकचे पालकमंत्रीपद हे गिरीश महाजन यांच्याकडे राहणार असल्याचे एकनाथ शिंदेंना स्पष्ट करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाबाबत देखील हस्तक्षेप करण्यास भाजप श्रेष्ठींनी नकार देत हा प्रश्न एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी एकत्र बसून सोडवण्याच्या सूचना केल्या आहेत. गिरीश महाजन यांना पत्रकारांनी पालकमंत्री पदाबाबत विचारले असता ते म्हणाले, पालकमंत्री पदाबाबत मला अजून कुठलीही अधिकृत माहिती मिळाली नाही. पालकमंत्री पदाबाबत काही माहिती असेल तर ते मुख्यमंत्रीच सांगतील, तीच माहिती अधिकृत समजली जाईल. नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही असलेले मंत्री दादा भुसे यांनी पालकमंत्री पदाबाबत माझा हट्ट नाही. कुंभमेळ्याबाबत 1-1.5 वर्षापूर्वीच गिरीश महाजन यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात आली होती. त्याबाबत आम्ही त्यांना सहकार्य करू, असे एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी म्हटले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्रकारांनी पालकमंत्री पदाबाबत विचारले असता ते म्हणाले, पालकमंत्री पदाचा तिढा लवकरच सुटेल. महायुतीमध्ये सर्व काही सुरळीत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.